या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल शाही दरबार, विजापूर रोड, सोलापूर.
नाशिक दौऱ्यावर असलेले मंत्री छगन भुजबळ यांनी प्रसारमाध्यमांना विविध विषयांवर प्रतिक्रिया दिली आहे. मोदींचा नाशिक दौरा असेल किंवा सत्ता संघर्षाचा निकाल असेल, अशा विविध विषयांवर छगन भुजबळ यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आहे.
आणि राम मंदिराचं एकंदरीत भांडवल केलं जात आहे असा आरोप होतोय, आपण कसं बघताय?
नाही, ते एक कार्यक्रम आहे तो वेगळा आहे. खरं म्हणजे ते तरुणांसाठी तो कार्यक्रम आहे, युवा मोर्चा, आणि त्याला जवळजवळ 1 लाख युवक हजर राहणार आहेत. आता त्यानिमित्ताने ते येणारच आहेत, तर मग तिथे ते मंदिरात वगैरे जाणं किंवा गोदावरीवर जाऊन पूजा करणं हा त्याला जोडूनच त्याने तो कार्यक्रम घेतलेला आहे.
हो हो
कार्यक्रम खास त्याच्यासाठी ते आले असं ना, ते आले ते युवा मोर्चासाठी, पण आल्यानंतर कोणी मनुष्य नाशिकला काही कामासाठी आल्यानंतर बहुधा तो या मंदिरांमध्ये जातो किंवा गोदावरीचं दर्शन वगैरे घेत असतो. आणि आता परत राम जन्मभूमीचं ते अयोध्यामध्ये आता उद्घाटन पण होत आहे. या पार्श्वभूमीवर रामाचा, प्रभू रामचंद्राचा बराचसा काही म्हणजे आयुष्याचा जो भाग आहे, म्हणजे 14 एक वर्ष तो पंचवटीत गेला आहे नाशिकमध्ये. अशा रीतीची जी आहे माहिती आहे किंवा लिखाण आहे किंवा सगळ्यांची श्रद्धा आहे, तर त्यामुळे त्या कार्यक्रमाला जोडून त्यांनी तिथे दर्शन घेणं आणि खास थोडा वेळ काढणं हे योग्य आहे असं मला वाटतं.
आणि धुळे या दोन लोकसभेपैकी कुठे दावा आपल्याकडनं केला जाण्याची शक्यता?
ते आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या मीडियामध्ये चर्चा करण्यासारख्या नाही आहेत. ते आम्ही आमच्या बैठकीत चर्चा करू. तुमच्याकडे सगळ्या मी चर्चा जर केल्या मग बैठकीत काय चर्चा करायची? धन्यवाद. सुद्धा जे आहे काही अडचणीत काही येणार नाही, शांततेनं जे आमच्या ज्या जागा वाटप होणार आहे.
कारण नाशिकची जागा राष्ट्रवादी लढवत आलेली आहे कायम आणि शिंदे गटाचे खासदार आहेत सध्या.
असं आहे की ते सगळे जे आहेत नेते बसतील आणि त्याच्याबद्दल निर्णय घेतील. याचं कारण असं आहे की एक तर जवळजवळ ह्या संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आपण पाहिले आमदारसुद्धा जे आहेत जास्तीत जास्त सगळे आमदार जादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत आणि ते सगळे पवारसाहेबांबरोबर न राहता अजितदादांबरोबर आलेले आहेत. त्यामुळे तीसुद्धा शक्ती जी आहे ही मोजली जाईल आणि त्याच्यावर चर्चा होईल. परंतु जे काय होईल ते गुण्यागोविंदाने जे आहे होईल आणि एकत्रित सगळ्या निवडणुका लढवल्या जातील.
राष्ट्रवादीच्या या सगळ्या
ही मॅच फिक्सिंग होती, सेटिंग होतं असा आरोप ठाकरे गटाकडनं केला जातोय. आपण ह्या निर्णयाकडे कसं बघता?
कोणीच अपात्र झालं नाही ना, मग आता काय?
ना इकडचे कोण अपात्र झाले ना तिकडचे अपात्र झाले, विन विन पोझिशन आहे.
बरोबर.
आणि स्वतः जे आहेत नार्वेकर हे स्वतः सुशिक्षित आणि वकील आहेत,
हो.
त्यांचा अभ्यास निश्चितपणे, आणि त्यांना अनेक दुसऱ्या काही अनेक वकिलांनी सुद्धा सहकार्य मदत निश्चितपणे केली असणार, किंबहुना होतीच तिकडे बरेचसे लोक वकीलसुद्धा ते सगळं ऐकायला. त्याच्यामुळे फार मोठा जवळजवळ 1.5 तासाहून जास्त त्यांचं त्या निकालाचं वाचन चालू होतं.
हो.
हे उद्यासुद्धा आहे, शेवटपर्यंत ते करतच राहणार. जनगणना करा म्हणजे जे आहे कोण किती आहेत, कुठल्या समाजाचे किती आहेत हे समोर तर येऊ द्या. कारण प्रत्येकजण आता माझे एवढे, कोण म्हणतं माझे 40% आहे, कोण म्हणतं 70% आहे, 200%वर जाते सगळं. हां, हे ते नको व्हायला म्हणून करा ना. आमचं म्हणणं असं आहे की 1931पासून जे आहे सातत्य आहे की OBC जे आहेत 54% आहेत, मग परत 20-1% जे आहेत ते आदिवासी आणि दलित समाजाचे आहेत, हे झाले 74%. मग ब्राह्मण परत आहेत 3%, मग जैन आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत. बघा ते कसे, मग पुढचं गणित बघा कसं काय ते, त्याचा विचार करा. मग त्या गणिताला जर छेद देणारं वक्तव्य कुठे होत असेल तर आमचं म्हणणं आहे की मग फक्त आत्ताच असं नाही, ज्या ज्या वेळेला OBCचा प्रश्न येतो त्या त्यावेळेला हायकोर्ट काय, सुप्रीम कोर्ट काय, मागे सुद्धा जे खानविलकरांचं सुप्रीम कोर्ट एम्पिरिकल डाटा द्या, म्हणजे लोकसंख्या का द्या, ते द्या, त्यांची माहिती द्या, हे सतत चालूच असतं ना, हे चालूच असतं. म्हणून एकदाचं काय ते जे आहे ती जातगणना करा, त्यांची काय परिस्थिती आहे ती माहिती करून घ्या. बिहारमध्ये ते शक्य आहे तर आपल्या इथंही शक्य आहे. आणि तुम्ही आताच सांगितलं की मराठा समाजाचं जे आहे सर्वेक्षण जर 15 दिवसात आम्ही आटोपणार, पुणे महानगरपालिकेचं मी तर असं ऐकलं होतं की 2 दिवसात करणार. आमचं म्हणणं आहे की मग एवढं जर होणार असेल एवढं झटपट सगळं, तर तीन महिने घ्या, सगळ्यांचंच करून टाका, सर्व समाजाचं, म्हणजे मग भांडणं कमी होतील. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you. कशा पद्धतीचा संपूर्ण माहोल असणार आहे, आपण स्वतः उपस्थित राहणार आहात का? कारण आजपर्यंत अजित पवार गटाचे कोणी ह्या प्रक्रियेमध्ये कोणी दिसत नाही.
नाही, ते नाशिकचा कार्यक्रम असल्यामुळे आणि मी असंही नाशिकचाच असल्यामुळे नक्की हजर राहणार आहे. परंतु मोदी साहेब वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहेत, त्याच्यामुळे सगळ्याच ठिकाणी तर काही हजर राहता येणार नाही.
हो हो.
परंतु एक जिथे असेल व्यवस्था केली असेल काहीतरी त्यांनी हे केलेलंच आहे, कलेक्टर कचेरीतून SP काही ऑफिसमधून त्या त्याप्रमाणे ते सांगतील, त्या त्याप्रमाणे हजर राहू आम्ही. येणारच ना.
असं आहे ना की अशा प्रकारच्या ह्या कामामध्ये कुणाच्याही बाजूने निकाल लागला, कुणाच्या विरुद्ध लहान निकाल लागला तरी दुसरी बाजू ही हायकोर्ट, सुप्रीम कोर्टामध्ये जातच असते, त्याच्यामध्ये ते जाणारच.
साहेब, निकाल लागण्यापूर्वीच संजय राऊत असतील किंवा उबाठा गटाचे जे नेते आहेत ते निकाल विरोधात जाणार असं म्हणत होते. आता राष्ट्रवादीची देखील तीच परिस्थिती आहे. अनिल देशमुख असं म्हणालेत की आता आमचा निकाल काय लागणार हे देखील आम्हाला कळालेलं आहे.
हे बघा, याच्यामध्ये थोडासा आणखीन फरक आहे. अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या बाबतीमध्ये तिकडे जे आहे ते व्हीप जे आहेत ते बदलले, कोणी व्हीप काढले, कोणी आदेश दिले, कोणी काय केलं, अशा असंख्य अनेक गोष्टींची जी आहे चर्चा त्या केसमध्ये शिंदे गट आणि उद्धवजी ठाकरे यांच्या बाबतीमध्ये होता. इथे आमच्या इथे ती परिस्थिती नाही आहे. आमचा पूर्वीचा जो व्हीप आहे तोच आता व्हीप आहे, आम्ही व्हीप बदललेलाच नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निश्चितपणे फार मोठा फरक आहे.
साहेब, काही धाकधूक वाटते त्या प्रकरणी की आपला निकाल कसा, आपला कौल कसा होईल, आपला निकाल कसा होईल, अशी काही धाकधूक?
नाही नाही, असं आहे की व्हीपचे और कालसुद्धा जे आहे त्यांची बरीचशी चर्चा, व्हीप कोण, व्हीपने दिलेले जे काही आदेश आहेत ते बरोबर आहे का, दुसऱ्या व्हीपने दिलेले आदेश बरोबर आहेत का, व्हीपची नेमणूक बरोबर आहे का, ह्या सगळ्या ह्याच्या भोवती ज्या असंख्य गोष्टी फिरत होत्या त्या आपण पाहिलं. इथे आता हा भागच नसल्यामुळे जो आहे मला असं वाटतं की आमच्या बाजूची जी आहे बाजू जी आमची फार मोठी भक्कम आहे, कारण आमचा व्हीप बदललेलाच नाही. जो व्हीप दोन ग्रुप व्हायच्या अगोदरपासूनचा होता तोच व्हीप आतासुद्धा आहे, त्याच्यामुळे तो भागच आमच्याकडे येत नाही आहे.
12.
पार्टीसाठी एका चांगल्या हॉटेलच्या शोधात आहात? फॅमिली सोबत जेवण करायचे आहे, मित्रांचा वाढदिवस साजरा करायचा आहे, तर मग चिंता कशाला? सोलापुरात आता नव्याने आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल शाही दरबार. शहरापासून जवळच, स्वच्छ, सुंदर आणि शांत वातावरणात मित्र, नातेवाईक व परिवारासोबत घ्या आता जेवणाचा भरपूर आस्वाद, तोही फक्त हॉटेल शाही दरबारमध्ये. अरेबियन फूड्ससह दिल्ली, मुंबई, हैदराबाद येथील जेवणाची चवही आता मिळणार हॉटेल शाही दरबारमध्येच. व्हेज व नॉनव्हेजसह विविध प्रकारचे लज्जतदार डिशेस आता फक्त हॉटेल शाही दरबारमध्येच. उत्तम क्वालिटी, लज्जतदार, स्वादिष्ट व आपल्या बजेटमध्ये जेवणाची उत्तम सोय फक्त हॉटेल शाही दरबारमध्ये ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले आहे. आमचा पत्ता SRPF camp, petrol pump शेजारी, सोलापूर.